मित्रांनो, उद्या 5 डिसेंबरला वडकी येथे भव्य दिव्य असं हिंदकेसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारम हिंदकेसरी बकासुर असेल किंवा मित्रांनो आत्ता बकासूरच्या दावणीला नवीन खरेदी केलेली महाराज असेल, साम्राज्य असेल, मथुर असेल, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा असेल, चिक्या असेल, घोटचा सर्जा असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला उद्या या मैदानात एका टॉपच्याच पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी या मैदानात नक्की कोणत्या पायऱ्यात पळणार आहेत आणि हे पैरे मित्रांनो 100% फिक्स पण असू शकतात आणि काही संभावित पण असू शकतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की कोण कोणाबरोबर पळणार आहे. तर मित्रांनो, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला कोण वाटतं की उद्या प्रथम क्रमांकाचा मानकरी होईल, कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की मथुर मोठ्या मैदानात गुलालात राहतो. पण मित्रांनो, मागच्या श्रीनाथ केसरी मैदानात आपल्या मथुरला कोणीच पायरा दिला नव्हता. पण मित्रांनो, आपला मथुर आदत पुष्पराजबरोबर पळून त्या मैदानात तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. त्याच्यानंतर मित्रांनो, आता बिंजोड झाली 2 लाखाची, त्या पण बिंजोडमध्ये मित्रांनो आपल्या मथुरने बिंजोड विजयी झाला. तर आता हे वडकी हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी मथुर सज्ज झाला आहे. तर पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू आहे की मथुर आणि चिमण्या ही जोडी आपल्याला या उद्या वडकी हिंदकेसरीच्या ओपनच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, 100% मथुर आणि चिमण्या या मैदानात आपल्याला उद्या पळताना दिसू शकतात. तर बघूया उद्या आपला मथुर या मैदानात नक्की कोणत्या नंदीबरोबर पळतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, आत्ता श्रीनाथ केसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला लखन. लखन पण मित्रांनो या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, लखनचा मागं काही बॅड लक चालू होता, त्यामुळे लखन आपल्याला गुल्ला दिसत नव्हता. पण मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदान झाल्यानंतर त्या मैदानात एक नंबर केला आणि परत ना मित्रांनो सर्जेदादाबरोबर आपला लखनने एक नंबर केला आणि आता वडकी हिंदकेसरी गाजवण्यासाठी लखन पण सज्ज झाला आहे. तर लखनचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार लखन आपला आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही जोडी आपल्याला या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर बघूया आपण लखन आणि आबांच्या पाखऱ्याला उद्या या मैदानात कसं स्पीड लागतंय. त्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, सर्वांनी अंदाज लावले होते की सर्जा रॉकेट आणि आपल्याला बाराम हिंदकेसरी बकासूर ही जोडी पळताना दिसणार आहे. पण मित्रांनो, 100% मला माहिती आहे की घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पळताना या मैदानात नाही दिसणार. तर नक्की कोण पळणार मग सर्जाबरोबर? तर सर्जा आणि आपल्याला कारुंडे चिक्या. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की जेव्हा जेव्हा हा जोड जोट्यात आला आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो हा जोड काहीतरी करून दाखवला आहे. तर मित्रांनो, 100% आपल्याला उद्या घोटचा छोटा सर्जा आणि कारुंडे चिक्या ही जोडी या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आपल्याला सासवडचा बादल ही जोडी उद्या 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मेहरबान शॉटगन. मित्रांनो, मेहरबान पण आपल्याला उद्या या वडकी हिंदकेसरी मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर नक्की कोणता पायरा आहे? तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि मेहरबान ही 100% जोडी आपल्याला उद्या या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर संतोष तोडकर यांचा घरचा साज साई आणि सुंदर ही जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतरचा राहिला प्रश्न आपल्या बकासूरच्या दावणीचा साम्राज्य बकासूर आणि आत्ता नवीन खरेदी झालेले महाराज. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा असणार आहे स्वर्गीय पंढरनाथ फडके यांच्या सर्जा दादाबरोबर. आणि त्यानंतर आता आत्ता नवीन खरेदी झालेली त्यानंतर साम्राज्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो? तर मित्रांनो, साम्राज्य आपल्याला उद्या या मैदानात आता नवीन खरेदी झालेली महाराज बरोबर किंवा मित्रांनो नाशिकच्या विराट बरोबर या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्याला 100% उद्या या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून या सर्व नंदीसनी उद्या या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.